नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचा कांदा बाजारभाव, आजचा कांदा बाजारभाव, त्याचबरोबर सोलापूर कांदा बाजारभाव, लातूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, त्याचबरोबर महाराष्ट्रातील कोणत्या बाजारपेठेत किती आवक आलेली आहे, याच्यामध्ये नागपूर कांदा बाजारभाव, उस्मानाबाद कांदा बाजारभाव, बीड कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, नाशिक, पुणे, बारामती कांदा बाजारभाव, सातारा कांदा बाजारभाव. पहिला बाजारभाव आहे जुन्नर कांदा बाजारभाव, 8 क्विंटल आवक आलेली आहे, 1100 ते 3000. अकलूज कांदा बाजारभाव 290 क्विंटल, 500 ते 3550 रुपये बाजारभाव. सोलापूर कांदा बाजारभाव 18,563 क्विंटल आवक, 300 ते 4200 रुपये. येवला कांदा बाजारभाव 6000 क्विंटल आवक आलेली आहे, 700 ते 3200 रुपये. तर येवला आंदरसूल 3000 क्विंटल आवक, 1200 ते 3100 रुपये. अमरावती 465 क्विंटल आवक, 500 ते 2200 रुपये. धुळे 500 ते 3300 रुपये. लासलगाव 1500 ते 3500 रुपये. लासलगाव निफाड 4000 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. सर्वात जास्त आवक आलेली आहे लासलगाव 19,000 क्विंटल आवक, 3500 रुपयेपर्यंत बाजारभाव. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत 1000 ते 3600 रुपये. नाशिक 1200 ते 3400 रुपये. उमराणे 1000 ते 3500 रुपये. देवळा 1100 ते 3400 रुपये. कोपरगाव कांदा मार्केट 1000 ते 3100 रुपये. सटाणा 500 ते 3200 रुपये, सरासरी 2900 रुपये. चांदवड 1500 ते 3600 रुपये. संगमनेर 500 ते 3500 रुपये, 2000 रुपये सरासरी बाजार. लासलगाव 1500 ते 3500. सोलापूर 300 ते 4200 रुपये. सोलापूरचा बाजारभावाचा विचार जर केला तर सोलापूर कांदा बाजारभाव आजच्या ठिकाणी सोलापूरमध्ये कांदा बाजारभाव जो आहे तो 4300 रुपयापर्यंत गेला आहे. विक्रमी बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये मिळालेला आहे. सोलापूर कांदा मार्केटचा विचार जर केला तर 18,563 क्विंटल आवक आलेली आहे. 300 रुपये सर्वात कमी दर, 4200 रुपये सर्वाधिक दर, तर 3000 रुपये हा सरासरी दर आपल्याला आज सोलापूरमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर नाशिकमध्ये आज कांदा 3800 3900 रुपयापर्यंत गेला आहे. नाशिक कांदा बाजारभावामध्ये लासलगाव कांदा मार्केट, कळवण कांदा मार्केट, त्याचबरोबर पण नाशिकचं कांदा मार्केट असे 3 ते 4 महत्त्वाचे कांदा मार्केट आहे. याच्यामध्ये आजच्या मितीला बाजारभावाची आवक जर बघितली तर आवक चांगली असली तरी बाजारभाव टिकून आहे. 14,205 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर जो आहे 1000 रुपये प्रति क्विंटल कांदा बाजारभाव. सर्वसाधारण दर 2900 रुपये ते सर्वात जास्त दर 36 रुपये नाशिक कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुणे कांदा मार्केट, पुणे कांदा मार्केटमध्ये जुन्नर कांदा मार्केट असेल, आळेफाटा कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर ओतूर कांदा मार्केट असेल, पिंपरी कांदा मार्केट असेल, गुलटेकडी कांदा मार्केट असेल, हे महत्त्वाचे कांदा मार्केट पुण्याच्या नजदीकच्या शहरांमध्ये आहे. या ठिकाणी बाजारभाव जर बघितला, जुन्नर कांदा मार्केटमध्ये 4501 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 3300 रुपये सर्वाधिक बाजारभाव पुणे कांदा मार्केटमधील जुन्नर आळेफाटा कांदा मार्केटमध्ये आलेले आहे. 2250 रुपये सरासरी दर आपल्याला या कांदा मार्केटमध्ये बघायला मिळतो. लासलगाव कांदा मार्केटचा विचार जर केला तर लासलगावमध्ये 11,930 क्विंटल आवक आलेली आहे. 1200 ते 3400 रुपये सर्वाधिक दर, तर 3000 रुपये लासलगाव कांदा मार्केटमध्ये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर नाशिक कांदा मार्केटमधील येवला अंदरसूल कांदा मार्केटमध्ये 2000 रुपये सर्वात 2000 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, तर सर्वात जास्त दर 3100 रुपये, सरासरी दर जो आहे 2600-2700 रुपये येवला आदरसूल कांदा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर अहिल्यानगरमधील राहुरी वांबोरी या ठिकाणी 605 क्विंटल आवक आलेली आहे. 200 रुपये सर्वात कमी दर, 3200 रुपये सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर राहुरी कांदा मार्केटमध्ये 2500 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. अहमदनगर कांदा मार्केटचा विचार जर केला तर संगमनेर राहता संगमनेर, संगमनेर राहता पारनेर या सर्व ठिकाणी 3200 ते 3500 रुपयापर्यंत दर आपल्याला आज बघायला मिळतात. संगमनेर कांदा मार्केटमध्ये जर आजच्या मितीला बाजारभाव जर बघितले तर स्थिर बाजारभाव बघायला मिळतात. 6600 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये सर्वात कमी दर, 2006 रुपये प्रति क्विंटल सर्वात सरासरी दर, तर 3500 रुपये सरासरी दर आपल्याला जास्तीचा दर अहमदनगर कांदा मार्केटमध्ये बघायला मिळतं. अहमदनगरमध्ये आत्ताच अहिल्यानगर कांदा मार्केट, याच्यामध्ये कोपरगाव कांदा मार्केट असेल, अकोले कांदा मार्केट असेल, श्रीरामपूर कांदा मार्केट असेल, ही महत्त्वाची कांदा मार्केटची शहरं आहे. तर हा होता एक सरासरी कांदा मार्केटचा बाजारभाव. सरासरी कांदा मार्केटचा बाजारभाव आपल्याला बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया आजच्या मितीचा सरासरी बाजारभाव 3100 ते 2500 रुपये सरासरी बाजारभाव आहे. विटाला सर्वात जास्त बाजारभाव आहे, तर यावरला सर्वात कमी 1800 रुपये, अकोला 30 रुपये, बारामती 27 रुपये, भुसावळ 22 रुपये, चंद्रपूर 22 रुपये, चंद्रपूर गंजोड 20 रुपये, धाराशिव 25 रुपये, धुळे 30 रुपये, जळगाव 19 रुपये, जुन्नर 25 रुपये, कामठी 20 रुपये, कराड 30 रुपये, कर्जत 31 रुपये, कोल्हापूर 22 रुपये, लासलगाव 30 रुपये, लासलगाव निफाड 30.5, लासलगाव विंचूर 29 रुपये, मंगळबुध 26 रुपये, मनमाड 26 रुपये, नाशिक 29 रुपये, पिंपळगाव 29.5 रुपये, पुणे 20 30 रुपये, राहुरी 30 रुपये, सोलापूर 21 रुपये, वडगाव 29 रुपये, विटा 31 रुपये, यावत 26 रुपये. या प्रकारे आजच्या मितीला बाजारभाव होते. स्थानिक बाजारपेठेमध्ये पुण्यामध्ये 3000 रुपयेपर्यंत बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर लासलगावमध्ये 3000 ते 3335 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेले आहे. राहुरी वांबोरी 2500 ते 3200 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेले आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे कांदा मार्केट, आजचे कांदा मार्केट. त्याचबरोबर येत्या काही दिवसातील कांदा मार्केटची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आजच्या मितीला महत्त्वाची मार्केटची कंडिशन अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये मार्केट 40, 50, 55 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे काय बघा की कांद्याची जी काही आवक आहे ती बहुतेक ठिकाणी घटत आहे. परिणामी येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव चांगले वाढण्याची शक्यता, काही दिवसात कांदा 60-80 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर निर्यात जी आहे, निर्यातसुद्धा गेल्या काही दिवसापासून बंद होती, ती चालू झालेली आहे. परिणामी कांदा हा चांगला मार्केट घेईल असं सर्व शेतकरी असेल किंवा व्यापारी वर्ग असेल किंवा जे व्यावसायिक असेल यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
2500, 2500 रुपये, 24.25, 24.25, 2450 रुपये, 2300 रुपये, 23.25, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 15, 15.
मार्केटमधील लेटेस्ट न्यूज त्याचबरोबर नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केट जे आहे हे 190 ते 100 रुपयापर्यंत जाणार आहे. आजच्या मितीला महाराष्ट्र कांदा मार्केट लातूर असेल, सोयाबीन असेल, लातूरचा मार्केट असेल, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणी कांदा 35-40 रुपयापर्यंत गेला आहे.
700 रुपये, 700 रुपये बेटा, 750, 800, 8.5, 900, 900, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये रोख म्हणून 1000 रोख. हाँ बोलो, 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000, जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
च्या माध्यमातून कांदा असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर तूर असेल यांच्याविषयीचे सविस्तर व्हिडिओ टाकले जातात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत व येत्या काही दिवसामध्ये अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती तुम्हाला चॅनलच्या आधी सर्वात आधी बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व आपण कुठून व्हिडिओ बघतायत हे आम्हाला.